जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
मी माननीय आयुक्त साहेबांना विनंती करते की आज आम्ही इथे जो कॅम्प घेतलेला आहे, या कॅम्पमध्ये खूप जास्त विद्यार्थी आहेत ज्यांना फिजिओथेरपी, ऑक्युपेशनल थेरपी, स्पीच थेरपीची आवश्यकता आहे. तर जर आपण आम्ही थेरपी सेंटर जर उल्हासनगर महानगरपालिकेत जर लवकरात लवकर झालं तर या विद्यार्थ्यांना जे लांब जावं लागतं, मुंबईला जावं लागणार नाही व त्यांची सर्व सोयीसुविधा आपण इथे उपलब्ध करून देऊ शकतो. मी आज डॉक्टरांशी पण माझं बोलणं झालेलं आहे, तर मी धन्यवाद सरांना कळकळीने विनंती करते आयुक्त साहेबांना की लवकरात लवकर दिव्यांग मुलांसाठी थेरपी सेंटर स्थापन करावे.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. उल्हासनगर महानगरपालिका समग्र शिक्षा विभाग व सर्वानंद हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी शाळेतील 5 ते 18 वर्ष वयोगटातील दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
उल्हासनगर महानगर पालिका व सर्वानंद हॉस्पिटल में हमने कैलिपर, जयपुर फुट, हैंड इनका कैंप रखा, जिनमें काफ़ी बच्चे कई स्कूलों से, कई एरिया से, जैसे कि उल्हासनगर, अंबरनाथ, कल्याण, काफ़ी जगहों से आए और इन बच्चों का हमने चेकअप किया, जिनमें से 50-60 के बीच में बच्चे आए, जिनमें से कम से कम 40 बच्चे ऐसे हैं जिनको खास करके फिजियोथेरेपी की ज़रूरत है. हमने यहाँ मैडम से बात की है, जो फिजियोथेरेपी सेंटर यहाँ नहीं है और फिजियोथेरेपी सेंटर की इस एरिया में सख्त ज़रूरत है, क्योंकि मुंबई जाने में काफ़ी तकलीफ़ होती है, काफ़ी दूर पड़ता है. तो अगर इस एरिए में उल्हासनगर फिजियोथेरेपी सेंटर एक खोला जाता है तो यहाँ के बच्चों को, उनके अभिभावकों को काफ़ी सहूलियत मिल सकती है.
यावेळी अनेक दिव्यांग विद्यार्थी यांनी या शिबिराचा लाभ घेतला.
स्वामी सर्वानंद हॉस्पिटल और रत्न निधि ट्रस्ट के तरफ से आज जयपुर फुट कैंप का आयोजन किया गया है, जिसमें करीबन 50 से ज़्यादा उल्हासनगर वासियों ने इसका फ़ायदा लिया है.
नमस्कार, मी सचिन सावंत, स्वामी सर्वानंद हॉस्पिटल उल्हासनगर 5 येथे रत्ननिधी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आज दिव्यांग बांधवांसाठी कॅलिपर वाटप व जयपूर फूट हे जे तयार केले जाते साहित्य, त्याचा आज माप घेण्यात आलं आणि त्याचा मी सुद्धा स्वतः लाभ घेतलेला आहे. मी इतर दिव्यांग बांधवांना देखील सांगेल की त्यांनी असे लागलेले जे शिबिर असतात त्याचा लाभ घ्यावा.
आपल्या सोबत आहेत समग्र शिक्षा विभागाच्या संगीता लहाने. जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
उल्हासनगर महानगरपालिका समग्र शिक्षा विभाग व सर्वानंद हॉस्पिटल यांच्या सौजन्याने आज आपण दिनांक 29 फेब्रुवारी रोजी इथे कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. हा जो कॅम्प आहे हा मोजमाप कॅम्प आहे. या कॅम्पमध्ये आपण जे अस्थिव्यंग विद्यार्थी आहेत, मल्टिपल डिसेबिलिटीचे जे विद्यार्थी आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांना जयपूर बूट वगैरे किंवा कॅलिपर, क्रचेस, ट्रायसायकल, व्हीलचेअर अशा साहित्यांची गरज आहे, ह्या सगळ्या शिफारसीसाठी आपल्याकडे राम संकेत सर आलेले आहेत आणि राजेश माने जे प्रोस्थेटिक आहेत ते आपल्याकडे आलेले आहेत. सकाळपासून ते उपस्थित आहेत. यांच्याबरोबर मी कामसुद्धा केलेले आहे. एलिमको संस्था जबलपूरमध्ये पण हे होते सर. आणि आम्ही सन 2004 सालापासून विद्यार्थ्यांना हे सगळं साहित्य साधनं वाटप करतो.
आज आपल्याकडे किती विद्यार्थ्यांचा समावेश झाला आहे?
आता आपण काय करतोय, एकंदरीत आहे ना 0 ते 18 वयोगटातील मुलं सुद्धा घेतोय आणि 18च्या पुढचेही घेतोय. 18च्या पुढचे पण मोर दॅन 50 झालेले आहेत आणि 0 ते 18 मधले पण शाळेतले विद्यार्थी, शाळाबाह्य असे भरपूर म्हणजे जवळजवळ 50-52 विद्यार्थी इथे शिबिरात उपस्थित आहेत आणि त्यांचं आपण नोंदणी करून घेतलेलं आहे. कोणत्या मुलाला ट्रायसायकल लागणार, कोणाला कॅलिपर आहे, कोणाला क्रचेस आहे, कोणाला व्हीलचेअर, सीपी चेअर अशी नोंदणी करून तो एक फॉर्म आहे तो भरलेला आहे आपण.
अच्छा, आणि मग त्यांना ही जी साधने आहेत ही कधीपर्यंत मिळतील?
आता हे जे साधने आहे ना, मुंबईचं ट्रस्ट आहे आणि सर्वानंद हॉस्पिटलचे जे मोहन बालानी सर आहेत त्यांच्या सौजन्याने हे आपण हे नियोजन केलेलं आहे. यामध्ये समग्र शिक्षा विभाग आहे यांचं सुद्धा योगदान असणार आहे. आपल्याकडे पण शासनाने फंड उपलब्ध करून दिलेला आहे. त्या सदर फंडमधून पण आपण हे साहित्य साधनं उपलब्ध करून देणार आहे विद्यार्थ्यांना. लवकरात लवकर आपण कमीत कमीत वेळामध्ये यांना साहित्य उपलब्ध करून देणार आहे. मी स्वतः मुंबईला जाणार आहे. मुंबईला जाऊन ट्रस्टीशी बोलून आणि सर्वानंद हॉस्पिटलच्या ट्रस्टीशी मोहन बालानी साहेबांशी माझं ऑलरेडी बोलणं झालेलं आहे. साहेबांनी सांगितलं की आपण लवकरात लवकर विद्यार्थ्यांना हे साहित्य साधने उपलब्ध करून देऊ. कारण आज माप घेतलेलं आहे. माप घेतल्यानंतर कोणत्या मुलाला कोणतं माप लागणार आहे त्याचं साईज वगैरे बघून आपण लगेच उपलब्ध करून देऊ. मी स्वतः फॉलोअप करणार आहे. सदरचा ॲलिम्को हा जो मेजरमेंट कॅम्प आहे, हा मेजरमेंट कॅम्प आहे हा सक्सेसफुल झालेला आहे. या कॅम्पमध्ये मी स्पेशल thanks माननीय कमिशनर तथा प्रशासक श्री अजित शेख साहेबांना देणार आहे. साहेबांनी आम्हाला या सदर कॅम्प घेण्याबाबत मार्गदर्शन केलेले आहे. त्यांच्या प्रेरणेने आपण हा कॅम्प घेतलेला आहे. यामध्ये मुंबईचे जे ट्रस्ट आहे नंदा ठक्कर मॅडम यांचाही मी धन्यवाद करते. त्या मॅडमनी पण आपल्याला खूप सहकार्य केलेलं आहे. तसेच महत्त्वाचे सर्वानंद हॉस्पिटलचे माननीय मोहन बालानी साहेबांचा मी धन्यवाद करते की त्यांनी आपल्याला हा कॅम्प आयोजित करण्याकरिता खूप खूप सहकार्य केले. तर मी सर्व टीम, सर्व यंत्रणा आणि तुमच्या चॅनलांचं पण मी धन्यवाद करते की आपण आवर्जून अशा कार्यक्रमाला प्रसिद्धी देता. Thank you, धन्यवाद.
प्रतिनिधी हर्षद पठाडे, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.